तर मित्रांनो, भायखळामध्ये मनोज पांडुरंग जामसुतकर यांना जे आहे ऐंशी हजार एकशे तेहतीस एवढं त्यांना जे आहे मताधिक्य मिळालेलं आहे. पुढं जर उस्मानाबादमध्ये पाहायला गेलं तर इथं कैलास बाळासाहेब पाटील यांना एक लाख तीस हजार पाचशे सदोतीस त्यांना एवढं जे आहे मित्रांनो मतदान झालेलं आहे. पुढं जर पाहायला गेलं बार्शीमध्ये बार्शीमध्ये जे आहे मित्रांनो बदल घडलेला आहे. दिलीप सोपान यांना जे आहे एक लाख बावीस हजार सहाशे चौऱ्याण्णव एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. पुढं जर पाहायला गेलं तर गुहागरमध्ये जे आहे भास्कर जाधव यांना एकाहत्तर हजार दोनशे एक्केचाळीस एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. अठ्ठावीसशे तीसच्या मार्जिन ते जिंकलेले आहेत. पुढं जर पाहायला गेलं उमरगामध्ये तर इथं जे आहे प्रवीण स्वामी यांना शहाण्णव हजार दोनशे सहा एवढी जे आहे मित्रांनो मतदान मिळालेलं आहे आणि एकोणतीसशे एकोणचाळीसशे पासष्ट मतांनी ते निवडून आलेले आहेत. पुढं जर पाहायला गेलं तर खेड आळंदीमध्ये पाहायला गेलं तर इथं बाबाजी रामचंद्र काळे यांना एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. पुढं जर शिवडीमध्ये पाहायला गेलं तर चौऱ्याहत्तर हजार आठशे नव्वद एवढी मतं अजय चौधरी यांना जे आहे पडलेली आहेत. पुढं जर पाहायला गेलं वांद्रे ईस्टमध्ये तर इथं वरुण सरदेसाई यांना सत्तावन्न हजार सातशे आठ एवढं जे आहे मताधिक्य मिळालेलं आहे. पुढं कलिनामध्ये पाहायला गेलं तर इथं संजय पोतीनस यांना जे आहे एकोणसाठ हजार आठशे वीस एवढे मतं मिळालेले आहेत. पुढं जर पाहायला गेलं तर वर्सोवामध्ये जे आहे हरुण खान यांना जे आहे पासष्ट हजार तीनशे पासष्ट एवढी जे आहे पासष्ट हजार तीनशे शहाण्णव एवढी मतं मिळालेली आहेत. पुढं जर पाहायला गेलं दिंडोशीमध्ये इथं सुनील प्रभू यांना शहात्तर हजार चारशे सदोतीस एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. सहा हजार एकशे ब्याऐंशीच्या फरकाने ते जे आहे निवडून आलेले आहेत. पुढं जर पाहायला गेलं तर जोगेश्वरी ईस्टमध्ये इथं अनंत बी नार यांना जे आहे सत्याहत्तर हजार चव्वेचाळीस एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. पुढं जर पाहायला गेलं विक्रोळीमध्ये इथं सुनील राऊत यांना जे आहे सहासष्ट हजार त्र्याण्णव एवढं जे आहे मताधिक्य मिळून ते जे आहे आमदार झालेले आहेत. पुढं जर पाहायला गेलं परभणीमध्ये डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील यांना एक लाख सव्वीस हजार आठशे तीन एवढे जे आहे मताधिक्य मिळालेले आहेत. पुढं जर पाहायला गेलं तर वणीमध्ये संजय दरेकर यांना जे आहे संजय दरेकर यांना चौऱ्याण्णव हजार सहाशे अठरा एवढे जे आहे मताधिक्य मिळालेलं आहे. पुढं जर पाहायला गेलं तर वरळीमध्ये इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा आदित्य ठाकरे यांना त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस एवढे जे आहे मतदान झालेलं आहे. पुढं जर पाहायला गेलं मेहकरमध्ये तर इथं जे आहे खरात सिद्धार्थ रामभाऊ यांना जे आहे एक लाख बेचाळीस हजार बेचाळीस एवढे जे आहे मित्रांनो मतं मिळालेले आहेत. पुढे जर माहीमध्ये पाहायला गेलं सर्वात मोठी लढत इथं महेश सावंत यांना पन्नास हजार दोनशे तेरा एवढी मताधिक्य मिळालेले आहेत. तेराशे सोळाच्या मताने फक्त निवडून आलेले आहेत. पुढे जर पाहायला गेलं तर दर्यापूरमध्ये तर इथं जे आहे गजानन मोतीराम लवाटे यांना जे आहे सत्याऐंशी हजार सातशे एकोणपन्नास एवढी मतं मिळालेले आहेत. बारापूरमध्ये जे आहे नितीन भीमराव देशमुख यांना जे आहे ब्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी एवढी मतं मिळालेली आहेत. तर हे सर्व आमदार.